बाबूला पाठवू मग.
मला कुठं जायचं नाही.
तू नको जाऊ, बाबूला पाठवते.
आणि बाबूला बी न्यायचं नाही आणि बाबूला बी लावायचं नाही.
का ग?
नको.
का?
नको बाय, बाबू ते काय व्हायचे जायचे.
बोल फोनवर.
हॅलो हॅलो बाबू, तो बोला ना तिकडून तर काय बोलू?
बोलतोय बोलतोय, बोल.
बाबू.
हं, बोल.
ए बाबू, आला का?
येतोय येतोय.
येतोय का?
हा.
बर झालं बाया.
संध्याकाळी येतोय म्हणतोय.
होय.
हम्म. काय आणायचं तुला?
मला होय.
हा.
काय नाही बोलायचे, पण ते बोललं पाहिजे ना. बाबू संध्याकाळी येतो का?
हा.
नऊ वाजता.
हा.
हा, नऊ वाजता येतो, नऊ वाजता.
हम्म. काय नाही लावायचं?
काय नाही बाय, आणाय त्याला लावायचं. त्याने आता कानातलं घातलं आणि काय आणतंय आणती म्हणतो का संध्याकाळी येतो.
हम्म. डोळ्याचं ऑपरेशन करायचं म्हणतोय.
हा, करायचं करायचं, त्यालाच न्यायचं.
त्यालाच न्यायचं होय.
बाबूला घेऊन जायचं.
हा.
म्हणलं मी तुझं द- हात द- दंड धरील आणि उभं राहील आणि मग ती करायचं ऑपरेशन तुझ्या एका तरी डोळ्याचं.
हा. हा.
कामाला गेल्याशिवाय पैसा आहे का ग?
अगं.
फुकट आहे का? एका डोळ्याचं करायचं फक्त, त्याला सुट्टी आहे का तवा?
हम्म.
ए ठेवू का रे बाबू?
नको ठेवू म्हणतोय.
नको ठेवू म्हणतोय.
हम्म.
बोलच म्हणतोय होय.
हा, बोलच म्हणतोय.
काय रे बाबू? <laughs> त्याला हसायच लागत.
येतो येतो. येतो येतो म्हणतोय, येतो.
हा, हसलं म्हणजे त्याला बरं वाटत.
हा.
हा.
ठेव आणि इकडे ठेव.
चाललाय बाई.
हम्म.
ती आज मला अर्ध कप.